नमस्कार. चमचमीत bharli vangi तर माझी खूप फेवरेट आहे. त्यामुळे जेव्हा केव्हा मी मंडईत जाते ना, तेव्हा जिथं ताजी टवटवीत काटेरी वांगी दिसले ना की आणतेच. फक्त वांगी घेताना लक्षात ठेवायचं की आपण bharli vangi बनवणार आहोत, तर त्यासाठी थोडीशी जांभळ्या पांढऱ्या पट्ट्याचे लिंबाच्या आकारा एवढी वांगी खरेदी करायची. चला तर तयारीला लागूया. तर यासाठी आपल्याला आधी लागेल लोखंडी तवा किंवा कढई. आता तव्यावर 1 चमचा चणा डाळ टाकायची आणि अर्धा चमचा तेलावरती लालसर भाजून घ्यायची आहे. तांबूस होईपर्यंत भाजून घ्यायची आणि काढून घ्यायची. मसाले भाजताना मात्र गॅस मध्यम ठेवायचा, म्हणजे मसाले काळे होत नाही आणि आतपर्यंत छान भाजले जातात. आता डाळ काढून घेतल्यानंतर 2-3 चमचे सुक्या खोबऱ्याचा किस किंवा अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे काप घ्यायचे. त्याच्याबरोबर 1 चमचा तीळ, 1 चमचा खसखस आणि 1 छोटा चमचा जिरं घ्यायचं आणि तेही तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे, तेल न टाकता. आता तेही काढून घेतल्यानंतर त्यात आपण 1 वाटी शेंगदाणे टाकायचे आणि ते लो गॅसवर भाजायचे आहे, म्हणजे शेंगदाणे आतपर्यंत भाजले जातील आणि त्याला तेल छान सुटतं, मग त्यासाठी ते लो गॅसवर भाजायचे. शेंगदाणे भाजून झाले ते काढून घेऊया. त्यानंतर इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे आणि त्या अशा 2-3 भागात कापून घ्यायच्या, म्हणजे चांगल्या भाजल्या जातात आणि त्या डाग लागेपर्यंत भाजून घ्यायच्या. त्यानंतर भाजत आल्या मिरच्या की मग 5-6 कढीपत्त्याची पानं टाकायची आणि तीसुद्धा त्या मिरचीसोबत भाजून घ्यायची. कढीपत्ता जळू नये म्हणून आपण शेवटी टाकायचा. आता सर्व कोरडे मसाले भाजून झाले आहे. त्यानंतर आपण 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले होते, ते तव्यावर टाकायचे आणि चमचाभर तेल टाकायचं आणि कांदा छान लालसर होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कांदा जरा भाजून झाला की त्यातला अर्ध्यापेक्षा थोडा कमी कांदा काढून घ्यायचा बाजूला आणि बाकी उरलेला कांदा तव्यावरच राहू द्यायचा. आणि त्याच्यामध्ये आता आपण 1 टोमॅटो बारीक चिरून टाकायचा आहे आणि तो सुद्धा कांद्याबरोबर परतून घ्यायचा, म्हणजे मऊ होईपर्यंत परतायचा. आता लोखंडी तव्यावर आपण हे भाजतोय ना, तर काय होतं ना, लोखंडी तव्याचा तो स्मोकी फ्लेवर त्या मसाल्याला लागतो आणि भाजीला चव खूप छान येते. तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे बघा, अशा पद्धतीने स्टेप बाय स्टेप आपण सर्व मसाले भाजून घेतले आहे आणि सर्व वेगवेगळे ठेवले आहे. इथं जो अर्धा कांदा काढला ना आपण, तो त्या खोबऱ्याचं जे भाजलं ना आपण मसाला, त्याच्यात तो कांदा काढला आहे. आता तो खोबऱ्याचा भाजलेला मसाला आपण मिक्सरच्या भांड्यात टाकायचा. त्याच्याबरोबर शेंगदाणे आणि हिरवी मिरची, कढीपत्ता भाजलेला आहे ते सुद्धा टाकून द्यायचं. शेंगदाण्याची सालं काढायची काही गरज नाही. आणि त्याबरोबर थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आपल्याला हे कोरडं वाटण करायचं आहे, अजिबात पाण्याचा थेंबही टाकायचा नाही. कोरडं वाटण करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये 1 चमचाभर तेल टाकायचं आणि परत एकदा थोडंसं फिरवून घ्यायचं, म्हणजे ते तेल चांगलं मिक्स होईल त्याच्यामध्ये. आणि हे वाटण आपण आता बघू शकता तुम्ही, थोडंसं नाही का जाडसर ठेवलं आहे, शेंगदाण्याचं कूट कसं असतो ना तसं.
आणि ते काढून घेतलं. त्यानंतर इथं मी एका पातेल्यात पाणी घेतले आणि त्याच्यात चमचाभर मीठ टाकून ठेवलं आहे. आता मी मगाशी सांगितल्याप्रमाणे इथे जांभळ्या आणि पांढऱ्या पट्ट्याची अशी वांगी घेतली आहे. गावरान वांगी आहेत ही आणि छान काटेरी आहेत, ताजी टवटवीत आहेत आणि लिंबाच्या आकारा एवढीच आहेत. आणि अशीच वांगी आपण भरली वांगीसाठी वापरायची, कारण याच्यामध्ये बिया अजिबात नसतात, म्हणजे खूप कोवळ्या बिया असतात आणि ते लवकर शिजतात सुद्धा आणि चवीला सुद्धा छान लागतात. तर आपण अशा त्याला चारी बाजूनी चार चिरा मारून घेतल्या ना, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये याप्रमाणे, आणि कीड वगैरे नाही हे सुद्धा बघून घ्यायचं आणि त्या मिठाच्या पाण्यात ते टाकून ठेवायचं आहे जरा वेळ, म्हणजे वांगी काळी होत नाही आणि त्याला चवसुद्धा चांगली लागते. मीठ त्यात मुरलं जातं ना, मग छान लागतं ते. आता एक काम करायचं की ते वांगी जी आहे ना त्याच्या देठाजवळ ना थोडं चिमूट चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे जे खाताना आपल्याला नाही का देठाकडचा भाग अळणी लागतो ना, तो अळणी लागणार नाही, चवीला खूप छान लागतो. मग अगदी चिमूटभर थोडं थोडं मीठ टाकायचं. आणि आता आपण जे वाटण केलं ना त्यात मी मीठ टाकायला विसरले होते, तर ते मीठ टाकलं आहे आणि ते आपण कोरड्या वाटणात आणि ते मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण ह्या वांग्यांमध्ये ते भरायचं आहे. छान व्यवस्थित चारही बाजूनी बोटाने असं दाबून भरायचं आणि नंतर आपल्या अशा मुठीत धरून वांगं असं छान दाबून घ्यायचं, म्हणजे ते छान पक्कं बसतं, मग मसाला त्याच्यामध्ये बाहेर निघत नाही मसाला. आणि याचे काटे जर जास्त जाड असतील ना तर थोडेफार काटेसुद्धा काढून टाकायचे वांग्याचे. अशा चमचमीत आणि आपल्या गावरान रेसिपी तुम्हालाही आवडत असतील तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी मी आता सगळी वांगी व्यवस्थित भरून घेतली आहे आणि सगळी वांगी चांगली निघाली, एकही वांग्याला कीड नव्हती. आता इथं आपण कढई तापायला ठेवली आहे, त्यात 2-3 चमचे तेल टाकायचं आणि जिरं टाकायचं. जिरं फुललं की मग कढीपत्त्याची 4-5 पानं तोडून टाकली आणि त्याच्यासोबत एक कांदा बारीक चिरून टाकला आहे. त्याच्यासोबतच आपण थोडंसं चिमूटभर हिंग टाकायचं आणि कांदा छान परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा लालसर झाला की मग त्याच्यात एक छोटा चमचा हळद टाकायची आणि एक छोटा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकायची. आता इथं माझ्याकडे आलं लसणाची पेस्ट होती म्हणून मी आपण जो वाटण केलं ना त्याच्यात आलं लसूण टाकलं नव्हतं, तुम्ही त्या वाटणातसुद्धा टाकू शकता. आणि त्याच्यात मग ती वांगी टाकून द्यायची आणि वांगी छान अशी खालीवर करून घ्यायची, त्या तेलात परतून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ती झाकून त्याला एक वाफ काढायची आहे. बघू शकताय तुम्ही किती छान दिसतंय आणि एवढं छान सुगंध येतोय ना हे टाकल्याबरोबर त्याचा मसाल्याचा. आता झाकून आपण जरा वेळ त्याला एक वाफ देऊया. वरच्या प्लेटमध्ये पाणी ठेवायचं म्हणजे मग वांगी खाली लागणार नाही, त्यात थेंब थेंब पाणी पडत राहतं आणि वांगी शिजतसुद्धा जातात. आता जे वाटण आपण कोरडं वाटण केलं होतं ना वांग्यात भरायला, तर त्यातलं थोडंसं उरलं तर ते मी मिक्सरच्या भांड्यात टाकलं आहे आणि त्याच्याबरोबर जे आपण टोमॅटो आणि कांदा भाजून घेतला होता ना तो सुद्धा त्याच्याबरोबर टाकायचा आणि त्यासोबत मुठभर कोथिंबीर टाकायची. कोथिंबीरीचा भरपूर वापर करायचा, त्यामुळे भाजीला चव खूप छान येते आणि मस्त लागते भाजी. आता थोडंसं पाणी टाकायचं आणि छान याचं आपण जे पातळ वाटण करतो मसाल्याचं तसं वाटण करून घ्यायचं आहे. आता इथे तोपर्यंत आपली वांग्याला एक छान वाफ बसली आहे ना, छान शिजलेत ते. हे बघा, खालीसुद्धा लागत नाही, ते पाणी पडत राहतं ना, मस्त शिजतात बघा. अशी खालीवर करून घेतली की त्याच्यानंतर आपण आता त्याच्यामध्ये जे वाटण तयार केलं आहे ना ते टाकूया. लहानपणी की नाही उन्हाळ्यात शाळेला जेव्हा सुट्ट्या लागायच्या ना तेव्हा आम्ही आजोळी जायचो ना, तर माझी आजी अशी वांगी बनवायची. तिच्या हाताची चव तर माझ्या भाजीला अजूनही आलेली नाही आहे, पण मला एवढी तेव्हापासूनच ती भाजीची आवड लागली आहे ना, तर आत्तापर्यंत ती आवड अशी माझी कायम आहे. एवढी आवडते ना ही भाजी मला, पण आजीच्या हाताची चव मात्र या भाजीला येत नाही. असो, आता आपण त्याच्यामध्ये जो मसाला वाटून घेतला ना तो टाकला. त्याच्याबरोबर 1 चमचा धणे पावडर टाकली आहे, 1 चमचा लाल मिरची पूड टाकली आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकला आणि 1 छोटा चमचा आपण इथं मटण मसाला टाकला आहे मी. आणि ते आपण परतून घेतलं त्या वांग्याबरोबर आणि परत एकदा आपण पाणी न टाकता त्याला ते मसाले तसेच शिजवून घ्यायचे. आणि आता त्याच्यानंतर एक वाफ काढल्यानंतर ना वरच्या प्लेटमधलं पाणी तापलेलं असतं तेच पाणी त्याच्यात ओतायचं आणि आपल्याला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे भाजीची, पातळ किंवा घट्ट, तसं आपण भाजीत पाणी टाकायचं, पण गरमच पाणी टाकायचं आणि चवीपुरतं मीठ टाकून भाजी छान झाकून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. वांगी छान शिजेपर्यंत, मऊ पडेपर्यंत शिजवून घ्यायची आणि थोडंसं पाणी जास्तच टाकायचं भाजीला, म्हणजे वांगी शिजायला जरा वेळ लागतो ना, त्यासाठी आपण थोडं पाणी टाकायचं त्याला. आणि ही बघा अशी छान उकळी आली आहे भाजीला आणि मस्त झाली आहे भाजी. त्यानंतर आपण मस्त बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर टाकायची आणि आपली भाजी छान तयार आहे. आता शिजली ना की 5-1 मिनटं झाकून ठेवायची, म्हणजे मस्त तो मसाला मुरतो आणि छान लागते भाजी. आणि एक सांगू का, समजा तुम्ही सकाळी भाजी बनवली ना आणि संध्याकाळी खाल्ली ना तर त्याची चव तर विचारूच नका, एवढी भन्नाट लागते की नाही. आणि भाजी खाताना ना फक्त बाजरीच्या भाकरीबरोबरच खायची, म्हणजे त्याची चव आणखीन वाढते. आणि अशीच भन्नाट रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर मालाज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.